पेरू हे आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतात. पेरूमध्ये संत्र्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी असते, जे रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पेरूमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता कमी होण्यास मदत होते. पेरूमध्ये फायबर भरपूर आणि कॅलरीज कमी असतात, ज्यामुळे भूक नियंत्रणात राहते आणि वजन कमी होण्यास मदत होते. पेरूतील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते आणि फायबर, अँटीऑक्सिडंट्स खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारते. पेरूमध्ये असलेले व्हिटॅमिन ए डोळ्याच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीमुळे त्वचा तरुण आणि निरोगी राहण्यास मदत होते. असे हे गुणकारी पेरू आपण आता पेरूचे सीझन आहे तर खायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा.